नाही आता हा जो नॅशनल हायवे आहे हा नगरकल्याण नॅशनल हायवे हा जुना हायवे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रस्ता रुंदीकरण झालं त्याचा दर्जा खूप चांगला वाढला त्याच्यामुळे भर दहा वेगाने गाड्या वाहू लागल्या पण जिथे जिथे असे स्पॉट्स आहेत आता आमच्या उतरूरच्या परिसरात ते डोंबरवाडीच्या माथ्यावरून खाली गेलो तिथे एक असं स्पॉट आहे तिथे उतरला गाडी इतकी स्पीडली जाते त्यानंतर एक टन आहे ते गाडी हेलकॉनीच मारते तिकडं दर आठ दिवसाला ॲक्सिडेंट आहे तो एक स्पॉट किंवा इथं गुळंतवाडीचा नागरी वस्तीचा असणारा स्पॉट इथे शाळा इथलं दवा आपलं मंदिर इथलं स्मशानभूमी किंवा बाकीचे घरं हे जवळजवळ सगळे आहेत आणि हे पूर्वीपासून जे आहेत तर इथं ॲक्सिडेंट वा सातत्याने होत असताना नॅशनल हायवेचे अधिकारी त्यांच्याकडेही वारंवार इथले सरपंच असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा तालुक्याचे आमदार म्हणून मी असेल या विभागाचे खासदार अमोल खोल्हे असतील यांनी तक्रार करून सुद्धा की आम्ही त्याच्यावर प्रोयोजन करतो परत म्हणले रमलर स्ट्रीप लावले त्याने काही गाड्याचे वेग थांबत नाही एक तर उतरायला गाडी लागली का ती खूप जोरात येते बरं स्पीड ब्रेकरचा प्रयोग ह्या हायवेला दोन तीन ठिकाणी झाला त्याच्यानंतर त्याच्यावरही काही ठिकाणी इतक्या मोठ्या ॲक्सिडेंट व्हायला लागले की स्पीड ब्रेकर परत काढा असं नागरिकांचं म्हणाले की त्याच्यामुळे अजून परत ऐकलं नाही म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर गाड्याचं गती जर कमी करायची असेल त्याचं स्पीड जर कमी करायचं असेल तर त्याला काही नॅशनल हायवेनी तशा प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजे नाहीतर ग्रामस्थांची सातत्याने डे वनपासून अशी मागणी होती की हा जो रस्ता मोठा होतोय जसं घाट टर्न त्यांनी काढला आणि इकडच्या बॉम्बेरे कंपनींचे आणि इतर लोकांचे लँड एक्विजिशन करून तिथून घाट केला तसं इथं पण बायपास करा शेजारी काही सरकारी जमीन आहे किंवा खाजगी जमीन आहेत त्याचा सर्वे करून त्याचं ॲक्विजेशन करून तिथून बायपास करा असं त्यांची त्या दिवशीपासूनची मागणी आहे आणि ते जर त्याच्यावर ते उपाययोजना तेव्हाच्या तेव्हा झाला असता था। तर आजचा हा काळा दिवस आमच्या हे गुळुंतवाडीकरांना या परिसरातला आणि जुन्नरकरांना पाहायला मिळाला नसता म्हणून ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे वेदनादायी घटना आहे एका व्यक्तीच्या अंतविधीला एवढे शेकडो संख्येने लोक आले असताना इथे तिथे तीन लोकांचा मृत्यू मुख्य चार जागेवरती तीन जण गेले स्पीकर ऑन करा आहेत सगळेजण स्पीकर ऑन करतो पत्रकार आहेत सगळे हो एक मिनिट एक मिनिट हॅलो तीन जण जागेवर गेले आणि एक जण आता हॉस्पिटलला नेल्यानंतर एक्सपायर झाले गुळंजवाडीला हा गुळंजवाडीला तिथं अंत्यविधी होता ते अंत्यविधी झाल्यानंतर लोक थोडी रस्त्यावर आली आणि तेवढाव वेगाने ट्रक वरून आला तर तो ट्रक चालक शक्यता सगळ्यांचं म्हणणं असं आहे का तो किन्नर चालवत होता आणि हा त्यांनी त्या गाड्या गाड्या पण उडवल्या ते तीन जण जाग्यावर गेले त्यामध्ये एक लहान मुलगा आहे एक लेडीज आहे एक पुजारी आहे हो आणि एक मिनिट आमदार साहेब काय म्हणतात हा डॉक्टर साहेब नमस्कार के सर। एक आ, के मी अतुल बेनके बोलतो आहे इथं मैत्रीच्या वेळेस ना लोकं जमली आणि हा एकदम ऍक्सिडेंट स्पॉट आहे इथे वारंवार ऍक्सिडेंट होतात नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना इथल्या लोकांनी पण तक्रार केली मी तक्रार केली मागे तुम्ही ही तक्रार केली होती पण ते त्यांनी उपाययोजना करायची म्हणून रमल शिप्स केल्या पण त्यांनी काय उपाययोजना झाली नाही कारण ते घाटावरून इतका मोठा उतार आहे आणि तिथून ट्रक एवढे मोठ्या जोरात आले का इथं ते गावात एकदम कंट्रोल होत नाही म्हणून एकतर गती कमी करण्यासाठी एकतर उपाययोजना शॉर्ट गरजेचं आहे दुसरी एक गोष्ट अशी आहे की त्यांची डे वन पासूनची मागणी आहे चौदा साला हा दोन हजार चौदा सालापासून की ह्या गावाला बायपास करण्यासारखी एक प्रोव्हिजन आहे तिथून बायपास झाला पाहिजे आता हे गावकरी सगळे जे रस्त्यावर बसलेत आम्ही सगळे इथं सगळे पक्षाचे नेते म्हणजे तालुक्यात बसलेले आहेत आमची मागणी तीच आहे आम्ही पण त्या अधिकाऱ्यांशी बोलू की इथं कुठे बायपास करण्यासाठी हो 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 तुमचं प्रोजेक्ट डायरेक्टरांशी बोलणं झालंय का हो हो काय प्रोविजन आहे हा सगळे स्थानिकांची जी मागणी आहे हो हो, हो त्यानुसार त्याला हो, काय प्रोव्हिजन करता येईल जसं तुम्ही म्हणाला त्या पद्धतीने पावलं टाकणं हो बरो बरोबर आता दोन मार्ग याच्यातून दो निघू शकतात एक तर बायपासचं प्रपोजल करून त्याचं लँड एक्विशून करणे पण त्याला आता सहा महिने वर्ष जाणार पण तोपर्यंत इथं आता लगेच ऑन इमिजिएट नोट इथं आपल्याला या वरतून जे हे येतात गाड्या येतात त्याची गती कमी करण्यासाठी आता इमिजिएट आज कुठल्या तरी कॉम्पिटेंट अधिकारी निर्णय घेतला पाहिजे त्याचा रायटिंग मध्ये इथं दिलं पाहिजे जेणेकरून हे लोकांचं जरा म्हणजे तर होईल म्हणजे दुःख तर काही हलक होणार नाही ते पण काहीतरी व्हायला पहिला घटना टाळता येतील हो या दृष्टीनं जसं आपण पुणे नाशिक हायवेला हो होतीनं मी लगेच अधिकाऱ्यांना या संदर्भात सांगतो त्यांच्याकडून कारवाई करून दुसरी एक गोष्ट जे काही मृत लोक पावलेत त्यांना गव्हर्नमेंटने कॉम्पेन्सेशन करायचं अशी त्यांची भावना आहे मी पण ती मागणी करणार आहे तर उद्या ते डीपीसीची मिटिंग येणार आहे का तिथं म्हणजे आपण एकत्र अजित मागणी करू डीपीसी हा डीपीसी ला, ला।, ला। ले या म्हणजे आपण दोघं एकत्रित पालकमंत्र्यांना पण एक सांगू कर। येस ठीक आहे पण तुम्ही त्यांच्या फॉलोअप मध्ये राहा कारण त्यांना यायला एक तास लागेल असं समजतंय कारण एक तास टू लाँग टाइम आता जवळपास दोन तीन तास झाले सगळे बसवले म्हणून हा झाला हो ठीक आहे ठीक आहे आणि ते आले का परत एकदा फोन लावतो मग आपण सगळे जॉईंटली परत ओके धन्यवाद